श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस ज्याप्रमाणे तुम्ही व्यतीत केला आहे, जर तुम्ही आनंदात व्यतीत केला आहे, सुखात व्यतीत केला आहे, तर उद्याची काळजी करू नका, कारण येणारे आशीर्वाद हे तुमच्या आयुष्यात सुखद वेळ, सुखद क्षण आणि आनंदाचा वर्षाव करणारे असतील. कधीकधी तुम्ही मनानेच काही गोष्टी अशा चिंतेत घालवता, तुमचा वेळ वाया घालवता. तो चिंतेत न घालवण्याऐवजी आपल्या सकारात्मक विचारांनी परिपूर्ण करा. ज्याप्रमाणे आज या दिवसात तुम्ही काहीतरी महत्त्वाचे कार्य पूर्ण केले असेल. जर तुम्ही तुमच्या प्रगतीला शोधत असाल तर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा उद्याचा दिवसही आनंदी जाणार आहे. देवावर विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट अनंत कार्य ऊर्जेसह सुरू आहे. अगदी प्रत्येक क्षणाला तुम्ही ज्या गोष्टींची चिंता वाहत असता किंवा काळजी करत असता त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझी ऊर्जा वाढवल्या जात आहे, तुझ्या मनातील सकारात्मकता वाढवल्या जात आहे. तुम्ही जे काही निर्णय पुढील काळात घेणार आहात त्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करतो, कारण ते निर्णय योग्य वेळेवर योग्य ठिकाणी घेणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. बाळा, मी तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला जी काही सकारात्मकता प्रदान करतो त्यासाठी हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. अगदी या क्षणाला तुम्हाला भारावून गेल्यासारखे वाटेल, कारण तुम्ही माझ्या जवळ आहात, अगदी जवळ. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही उघडाल तेव्हापासून तुम्ही पाहाल की तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी होत आहात. तुमच्या आर्थिक समस्या आजपर्यंत तुम्हाला खूप काही भेडसावत होत्या, पण येणारे पुढील काही दिवस तुमच्यासाठी सुखाने भरलेले आनंदाचे क्षण घेऊन येतील. तुम्ही ज्या काही आर्थिक समस्येने प्रश्नात आहात किंवा याचे उत्तर कुठे शोधावे अशा विचारात तुम्ही आहात, तेव्हा मी तुम्हाला आज्ञा देतो की या सर्व काही चक्रातून आता लवकरच तुमची सुटका होणार आहे.
जर कर्ज आहे असे तुम्ही म्हणत असाल तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही उघडाल तेव्हा तुमच्या मनात काही असे सकारात्मक विचार येऊ लागतील. तुम्ही ते मार्ग आपोआप शोधाल आणि पुढे जाल, कारण मी माझे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करतो आणि तुम्हाला तुमच्या योग्य ठिकाणी पोहोचवतो. तुम्ही तुमच्यासाठी जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्ही अगदी यशाने भरून जाल. इतके आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. वेळ गेलेली नाही, कारण वेळ येत आहे. तुम्ही तुमचे सकारात्मक विचार सुरू ठेवा. कधीकधी तुमच्या मनात खूप काही प्रश्न येऊ शकतात की कधी काय घडेल आणि मी कधी प्रगती करेल. तर तुम्ही त्या प्रगतीच्याच दिशेने वळवल्या जात आहात. घाबरून जाऊ नका, कारण देव तुम्हाला मदतीचा हात देतो. देव तुमच्या आयुष्यात ते सुखद परिणाम देतो आणि तुम्हाला आनंदित करतो. देवाने तुमची निवड केली आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. आता देवाची चमत्कार पाहण्याची तुमची वेळ आहे, कारण तुम्ही देवाने निवडलेले एक बाळ आहात, ज्यामुळे तुमची प्रगती व्हावी, तुम्ही समृद्धीकडे वळावे, तुमची समस्या संपावी आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत आहे तर हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. देवाची कृपा काय आहे, देवाचे चमत्कार काय आहेत, देवाचे अनुभव काय आहेत हे तुम्ही जाणून घेणार आहात. अगदी या क्षणापासून तुमच्यासाठी सुखद वेळ सुरू केल्या जात आहे. देव म्हणतात, तुझी चिंता नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र आणि दिव्य आशीर्वाद मानून याला स्वीकार कर, कारण मी तुझ्यासाठी ते सर्व काही करतो जे तुला हवे आहे. जर तुला एखादे नाते अवघडल्यासारखे वाटत आहे, त्रासदायक वाटत आहे, तर तिथून मी तुझ्यासाठी मार्ग तयार करतो आणि त्या नात्यांना योग्य त्या पद्धतीने तुला सांभाळण्याची जबाबदारी देतो. कारण कधीकधी तुम्ही नाते हरवू शकत नाही, तर तुम्हाला त्याच नात्यांसोबत पुढे जायचे आहे, कारण भगवंतानी प्रत्येकासाठी काही नाते निवडले आहे. त्या नात्यांनाच घेऊन तुम्हाला पुढे जाणे भाग आहे. ते तुमचे कर्तव्य आहे. काही त्रास आहे, काही विपदा आहेत, काही संकटे आहेत, काही क्लेश आहेत, पण त्या सर्वातून मार्ग काढणारा तुमचा देव देखील तुमच्या सोबत आहे.
तुम्ही सहमत असाल तर आताच होय सहमत आहे, स्वामी माऊली माझ्यासोबत राहा असे टाईप करा आणि तुमचे प्रयत्न करा. स्वामी नेहमी तुमच्यासोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद घेऊन तुमच्यापुढे आला आहे. तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा व्यक्त करा, कारण त्या पूर्ण करणारे आशीर्वाद, त्या गोष्टी तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहे. कधीकधी तुम्हाला उशीर होत आहे असे वाटत असताना त्या सर्व काही गोंधळातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवणारा तुमचा देवच असेल. तुम्हाला स्थिर करणारा तुमचा देवच असेल. तुमची प्रगती निश्चित करणारा तुमचा देवच असेल. तुम्हाला चांगले मार्ग दाखवणारा तुमचा देवच असेल. जर तुम्ही देवावर भरपूर विश्वास आणि श्रद्धा ठेवत असाल तर आत्ताच होय, माझा माझ्या देवावर, माझा माझ्या स्वामींवर संपूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे आणि ते माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे, हा माझा ठाम विश्वास आहे, असे जर तुम्ही प्रत्येक क्षणाला विचारात घेत असाल तर देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत करतील. तुम्हाला महत्त्वाच्या ठिकाणी त्या गोंधळातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवला जाईल. परिवारावर कुठलेही संकट आले तरी घाबरून जाण्याची गरज नाही, कारण देव प्रत्यक्ष तुम्हाला मदत करत आहे याची जाणीव तुम्हाला होईल. तुम्ही अद्भुत आनंदाने भरून जाल. हा संदेश तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आनंद देणारा हा संदेश ठरेल, कारण देवाची योजना अफाट आहे. प्रत्येक प्रसंगी देव तुम्हाला मदत करतो. तुम्ही अनुभव केले असतील, कित्येक वेळा तुम्हाला काही अडचणी येतात, कित्येक वेळा उत्तर मिळत नाही, प्रश्न खूप काही घेरून घेतात, तरी देखील तुम्हाला मार्ग सापडू लागतात. तेव्हा समजून जा की देवाची कृपा तुमच्यावर होत आहे. तुमच्या स्वभावात कधी कधी चिडचिडेपणा येतो, कधी त्रास होतो, कधी राग येतो, पण प्रत्येक क्षणाला ते निरंतर राहत नाही, तर प्रत्येक क्षण देव आनंदाने भरतो. तुमच्या दिशेने काही वाईट येत असताना अगदी अचानकपणे काही सुखे येऊ लागतात, तेव्हा समजून जा की तुमचा देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या जीवनातून ते कठीण काढून टाकत आहे. तेव्हा लक्षात घ्या, कधी कधी कठीण काळातही सुखे तुम्हाला दिली जातात, कारण तुम्ही हसावे, तुम्ही आनंदी असावे, तुम्ही उत्साहित असावे अशी देवाची इच्छा आहे. जर तुम्ही या इच्छेसह देवावर विश्वास ठेवून ते सर्व काही स्वीकार कराल तर तुम्ही आजपर्यंत जे काही गमावले आहे असे तुमच्या मनाला वाटत असताना सुद्धा देव चमत्कार करतील. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण केल्या जातील. जर तुम्ही हा स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुमचे जीवन भरले जाईल. सुख, समृद्धी, आनंद तुमच्या जीवनात प्रवेश करेल. आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो.
तुम्हाला सुखात आनंदात ठेव ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.